भराडी मातेचा जत्रा उत्सव अवघ्या काही तासांवरती ठेपलेला आहे. उद्यापासून आंगणेवाडीची जत्रा होणार आहे. आंगणेवाडी येथील नवसाला पावणारी भराडी मातेचा जत्रा उत्सव अवघ्या काही तासांवरती येऊन ठेपलाय. आई भराडी मातेचं मंदिर विविध रंगीबिरंगी फुलांनी सजलेलं आहे. विविध घोडे आणि शेवंती यापासून बनवलेले झुंबर अतिशय लक्षवेधी ठरतायत. मंदिराला सजावट ही दादर फुलं मार्केट येथून आलेल्या खास टीमकडून केली जाते आणि विविध जातीच्या दीडशे फुलांपासून सजावट करण्यात आलेली आहे. आंगणेवाडी जत्रा ही उद्यापासून सुरू होणार आहे. आणि या सगळ्या संदर्भात आमचे सिंधुदुर्ग प्रतिनिधी सुरेश कोलगेकर यांनी या मंदिरामधून आढावा घेतलाय, पाहूया.
महाराष्ट्राचं श्रद्धास्थान असलेल्या आंगणे भराडी देवीचा जत्रोत्सव काही तासांवर येऊन ठेपला आहे. मात्र मंदिरात सध्या बघितलं तर स- जे फुलाची सजावट आहे त्याचं काम सुरू आहे. दादर फुल मार्केट येथून खास जी टीम असते ती इथे आलेली आहे आणि इथे जी फुलांची सजावट आहे ती क- करण्यात येते. इथे बघितलं तर जी लगबग आहे ती इथे दिसते की म- म- मंदिराला सजवण्याचं जे काम आहे ते हे खास मुंबईतून आलेले जवळजवळ अ, ही जी टीम आहे ती पंधरा ते वीस लोकांची टीम हे काम करतात. याला याच्यामध्ये अ, गो- गोंडा असेल, शेवंती असेल, जरबेरे असेल, ऑर्किड असेल, अ, जिप्सी फुल असतील, अशी विविध जे प्रकारची जी फुलं आहेत ती फुलं असतात. खास करून आता आपण मी अ, जय महाराष्ट्राच्या प्रेक्षकांना दाखवतो, ह्या पद्धतीने हा झुंबर असतो, हा बनवलेला असतो आणि ह्या याच्यामध्ये गोंडे असतील किंवा गुलाब असतील याच्यामध्ये ह्याची अशी वेगळी सजावट असते आणि अ- अशा पद्धतीने ही जी फुलांची सजावट ही केली जाते. अ, यावर्षी मात्र ही जी अ, खास एक थीम आहे अ, ती म्हणजे आकाशाची थीम आहे. आकाश जसं अ, निळशार असतं त्याची थीम घेऊन अ, याची फुलाची जी सजावट आहे ती सध्या केली जाते. याची साठी सहकार्य असतं ते दिलं जातं. मात्र फुलांची सजावट आहे ती आता पूर्ण झालेली दिसत आहे. सुरेश कौलगेकर, Jai Maharashtra, आंगणेवाडी, सिंधुदुर्ग.